फक्त 15 मिनिटात मिक्सरच्या एका भांड्यात तयार होणारा पौष्टिक पदार्थ. मोड आलेले मूग, टोमॅटो आणि ज्वारीचं साधं पण एकदम मस्त आमलेट. मिक्सरच्या भांड्यात 2 मध्यम आकाराच्या टोमॅटोचे तुकडे, त्यात 4-5 तिखट हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 4-5 आल्याचे छोटे तुकडे, 4-5 लसणीच्या पाकळ्या, 8-10 कढीलिंब म्हणजेच कढीपत्त्याची पानं, मूठभर कोथिंबीर आणि 1 वाटी मोड आलेले मूग. पाणी न घालता हे सगळं वाटून घ्यायचं. ह्याच मिक्सरमध्ये अर्धी वाटी रवा आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ. वाटी सगळीकडे सेमच वापरा. चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि 2 वाट्या पाणी. सगळं मिक्सरमधनं पुन्हा बारीक फिरवून घ्यायचं. आपलं आमलेटचं मिश्रण तयार. मध्यम आचेवर गरम तव्यावर तेल लावायचं थोडं आणि एक डाव मिश्रण जाडसर जरा पसरून घ्यायचं. वरून हलकंसं कोरडं झालं की तेल किंवा तूप. उलटल्यावर काय सुरेख भाजलं गेलंय बघा. दोन्ही बाजू सोनेरी आणि अतिशय मस्त भाजल्या गेलेल्या. प्रोटीन, फायबर्स, गुड कार्बोहायड्रेट्स, अँटीऑक्सिडंटने समृद्ध ब्रेकफास्ट. weightloss आणि डायबिटीसवाल्यांना सुद्धा उपयोगी. गरम आमलेटवर साजूक तुपाची धार, बरोबर लिंबाचं लोणचं. असा ब्रेकफास्ट कराल तर तुमचा दिवस पण जाईल एकदम भन्नाट. नक्की बनवा आणि कसं वाटलं ते मला जरूर कळवा.